नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट नॉलेज डेली घेऊन येत आहोत. I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे एक मोटिवेशन मिळेल आणि त्यामुळे नवीन नवीन चालू घडामोडी करंट नॉलेज दररोज प्रश्न घेऊन येणार आहोत. I am P प्रश्न आहे, प्रश्न बघू. भारतात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणत्या देशातून सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक झाली? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सिंगापूर. पुढील प्रश्न बघा, क्लॉडिया शेनबॉम या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष बनलेल्या आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे मेक्सिको. पुढील प्रश्न बघा, लोकपालचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अजय माणिकराव खानविलकर. पुढील प्रश्न बघा, भारतीय नौदलाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दिनेश कुमार त्रिपाठी. पुढील प्रश्न बघा, सायकल दिन कधी साजरा करण्यात आला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे तीन जून. पुढील प्रश्न बघा, देशात दोन हजार तेवीस चोवीस हंगामात किती लाख टन साखर उत्पादन झालेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे तीनशे सोळा लाख टन. पुढील प्रश्न बघा, हेलन मेरी या कोणत्या देशातील पहिल्या अल्पसंख्याक महिला ब्रिगेडियर ठरलेल्या आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पाकिस्तान. पुढील प्रश्न बघा, कोणत्या राज्यातील शालेय अभ्यासक्रमामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा समावेश करण्यात आलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे केरळ. पुढील प्रश्न बघा, भारतात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किती अब्ज डॉलर एवढे थेट परकीय गुंतवणूक झालेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे चौवेचाळीस पॉईंट त्रेचाळीस अब्ज डॉलर. पुढील प्रश्न बघा, केदार जाधवने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असून तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र.
पुढील प्रश्न बघा, इंदिरा गांधी परमाणु अनुसंधान केंद्राच्या डायरेक्टरपदी कोणाची नियुक निवड झालेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे चंद्रशेखर कराडकर. पुढील प्रश्न बघा, हल्ला टॉम्सडॉ डॉटीर यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्या नियुक्ती झालेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आईसलँड.